सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
पुरणपोळीची तयारी चालू आहे.
माझी बायको पहिल्यांदा पुरणपोळी बनवते.
चलो धरे, त्यासाठी खास आणलंय मी. हे इकडे मार ना, अजून बकरा रंगवायची राहिलाय हो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे बैलपोळा. तर सर्वप्रथम सगळ्यांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आता मस्तपैकी आता जवळजवळ वाजलं 10 वाजलं आहे आणि बैला तर आता आणलीच असतील दादाने. आज मी नाही ड्युटीला गेलो, दादा गेला. आता आता आणली का मस्त त्यांना आंघोळ पूजा वगैरे त्यांची करू. आज घरी काय गोडधोड बनलाय पाहू. जे बायको तर करत होती पुरणपोळ्या वगैरे, पाहू झालंय का नाही, का आता बनवते ते पाहू. तोपर्यंत चलो.
ओ पुरणपोळीची तयारी चालू आहे. डाळ मस्तपैकी, बाकी इकडं स्वयंपाक आहे, बाकी रेडी झाला आहे, भात डाळ भाजी. आणि इकडं पुरणपोळीची तयारी. आणि ही बहिणीस म्हणजे जिचीच पोरगी, छोटी बहीण.
तर झकासमध्ये भकास पुरणपोळी झाली मित्रांनो, एकदम खतरनाक. माणसांसाठी का बैलांसाठी?
आता ज्या समजायचं ते समजा मला येत नाही ना, कधी नवल बनवलंय ना.
पुरण पोळी, पुरण पोळी. काय नाही मित्रांनो, तशी बिशी खाऊ आपण. आज कुत्रेले रंगून टाकू. बैलपोळाच नाही, सगळा प्राण्यांचा दिवस आहे आज. चला मित्रांनो, सगळा झालाय मस्तपैकी. आता जाऊ वरती, बैला तिकडे वरती आहेत नाही का बा. चलो चलो चलो. बांधलं का गोंडलं? हे आमचं रथी महारथी
नाही आता तरी बेस ना तो
कोरडा आहे ना इकडं मस्त.
खाल तर काय चिखल तो ओला गारते खरेखर.
असं कसं दिसत आहे आज रे राजाबाईला? काय ते पेल मागतो ना, नाही बिला.
हे पिशवी पिशवी पिशवीला पिला.
रे देव ना. हा तर काय माहित बांधून देतो का नाही. थांब रे. हे हे
माचा रगील आहे. ते पाय किती भारी देईल ना भाजून. ते बिहत आहे ना या. नाही ना, नाही रे, काय नाही, काय नाही, काही.
काय वाटत फाट घर
घे ना. नाही काय, नाही काय.
नाही करायचं.
असं आता कसा वाटत आहे?
काय?
बजला का? पेटव ना. हे आणला असेल ना माचीस का नाही आणेल? तो खायला गवसतो, खायला गवसत होतो ना रे. देजल ना, आज तुमचाच दिवस आहे ना माकड्या. तुला रे
पाणी.
बिहतो ना बघा होया.
बनाय रहे ना.
नाही काय करत तो.
ते खायला म्हणतो.
खायला गवसतो. इकडं मस्त आता त्यांना रंगू आणि हे पुरणपोळ्या. चलो धरे, त्यासाठी खास आणलंय मी. अजून थांब, आणतो अजून, आणू अजून तिला. अब याची बारी. धर रे, लाजच नको, धर. तो काय, तो लगेच खातो.
इकडं.
थांब, इकडे नाही तो. धर धर, इकडे खायचो सो नाही तर. आज तुमचाच दिवस आहे ना म्हणून रोज असाच बुवा.
कलर कलर लाव.
ना आता चांगला कलर. थांब, आजच्या दिवस तुला लाल भडक खायला कडक करून टाकू. थांब रे. बेस नको ना. नुसता खायलाच गवसतो.
जिथं धवळा आहे तिथंच लावा ना.
शिराविलं ते हात का लावला त्याला सगळं
आता कसं दिसत आहे? इकडून लावायला लागेल.
घालून अंगात काळजी करते.
जुगडा आहे मित्रांनो, याच्यात 1 रुपयाचा सिक्का, पैसा बुडवणे का ठप्पा पेसिल बेसिल हो. तेच तेल घ्यावं, तो लावून देतो का नाही पण मग
ते वटणारही नाही, कारण तो तुमच्या आणि काळा आहे ना.
काय माहित. थांब रे.
हो,
तो तर पळत सुटला, रगेल महाचा आहे तो ते. थांब रे.
Black and white.
हा थांब थांब रे.
ऐ
आता मस्तपैकी थप्पा. हा हे इकडं मार ना, अजून बकरा रंगवायची राहिलाय हो. असं तर कसा नवा नवा झाला. हा हा एकदम झकास दिसत पहा आता. तर मित्रांनो, बैलपोळा साजरा करण्याचा एकच कारण म्हणजे बैल हा शेतकऱ्याचा खरा साथी, म्हणजे एकदम निम्मा काम तर ह्या बैलच करतो, म्हणजे एकदम फार महत्त्वाचा साथीदार आहे. आता ट्रॅक्टर वगैरे मशनी वगैरे आलाय म्हणून ठीक आहे, पण पहिले पूर्वीच्या काळात त्या बैलांशिवाय काही कामच नाही शेतीचा. म्हणजे खूप अपार कष्ट करतो आणि शेतकऱ्याला खूप सारी मदत करतो. म्हणून एक दिवस आहे ठरवलेला, ते दिवस तरी साधारण त्यांची पूजा वगैरे आपण करतो त्याच्यासाठी. असं आमचा फार जुना बैल आहे हा राजा बैल, फार आता म्हातारा झाला आहे आता, आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत आहे. पहिला आम्ही बारीक होतो ना, ह्याच्यावर बसा हो, पण आता मोठा झालो, आता तब्येतही झालाय मस्तपैकी, त्याच्यामुळे आता नाही बसणार, तो म्हातारा झालाय. <laughs> चला मित्रांनो, आजचा हाच होता व्हिडिओ. आता बैलांची पूजा झाली, आता हा थांबा, बाकी अजून बकरांना पण ठप्पा मारायचा बाकी आहेत ना, त्या पण आहेत, त्या पण आपल्याला फायदाच देतात, सांभाळली तर त्याच्यावरूनही पैसा होतो, म्हणजे त्या पण आपली शेतकऱ्याची मदत करणाऱ्यातलीच आहेत. चला आता खाली जाऊ मस्तपैकी, पण बकरांना ठप्पा
डॉगेस कुत्रा पण शेतकऱ्याचा म्हणजे आपला फार महत्त्वाचा प्राणी आहे बरं का. घराचं रक्षण वगैरे करतो, पण त्या बिहत आहे का आता काय डॉगेस.
खायला नाही दे तुला, रंगवती ना.
तुला तो तर रोजच खातो, त्याचा काही विषय नाही. तर बकरा.
बस बस.
बस बस बस.
इकडे दिसेल तर नाही, लाईट लावा ना, जा ना.
दिसेल ना, का नाही दिसणार. लाव. ही म्हातारी फार जुनी बकरी आहे बरं का ही. ये बघ, लाव कुर्ती का. बेस लाव, बेस लाव. त्यांना काय त्या माळी बिळी आणल्या नाही बरं का.
इकडे ना, वाईट वाईट वाईट.
वाईटवाली कुकडं वाईटवाली आहे. हा बिहत आहेत ना, बिहवस नको ना. थांबा मित्रांनो, हे काय सांगते काय माहीत.
थांबा थांबा, अजून एक माझा बैल राहिलाय रंगवण्याचा, तर त्याला मी आता रंगवते.
आई कोण बैल? नाही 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 नाही, बैला तिकडे आहेत, मी तुझा बैल नाही.
तुम्ही माझे बैल आहात ना मग.
नाही नाही नाही,
थोडासा बैलाला रंगवला पाहिजे थोडासा.
नको नाही, मी बायकोचा बैल, मी फक्त तुझी हेल्प करतो कामामध्ये बस. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा हा बैलपोळीचा व्हिडिओ नक्की सांगास. आणि आता हप्त्यातून दोन तरी ब्लॉग नक्की पाहायला भेटतील. आपला आताचे फॅमिली ब्लॉग नसणार आहे. डेली डेली तर नाही, म्हणजे हप्त्यातून दोन तरी नक्की ना फॅमिली ब्लॉग येतील. आमची जुगलबंदी पाहायची असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पण शेअर करा, लाईक पण करा. धन्यवाद. धन्यवाद ना.
हम्म.